कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सोमवार दिनांक सात जुलै रोजी एम बी मोरे फाउंडेशन धाटाव रोहा येथील शैक्षणिक संकुलात संपूर्ण रोहा तालुक्यातील एस एस सी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेतील शाळांमधील प्रथम तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी सर्व मान्यवरांच्या हस्ते शिक्षण संकुलात वृक्षारोपण देखील करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन एम बी मोरे फाउंडेशनच्या स्कूल आणि महाविद्यालय तसेच धाटाव औद्योगिक विद्यालयाचे सर्व कर्मचारी आणि मुख्याध्यापिका, मुख्याध्यापक आणि वरिष्ठ शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पूर्ण केले.
तटकरे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून फक्त आपल्या विभागातील नव्हे तर तालुक्यात दहावीमध्ये प्रत्येक शाळेमध्ये दहावीच्या परीक्षेमध्ये एक दोन तीन ज्यांनी नंबर पटकावला अशा सर्वच विद्यार्थ्यांचं, विद्यार्थी भगिनींचं सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित केला. या निमित्ताने रोहा तालुक्यातील दहावीमध्ये दोन हजार पंचवीस साली उत्तीर्ण झालेल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना एकत्रितरित्या पाहण्याची संधी बंधू आपण आणि भाऊनी आम्हाला उपलब्ध करून दिली. कारण गेले अनेक वर्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण नित्यनियमाने वेगवेगळे शालेय उप-, उपयोगी कार्यक्रम आपण राबवत आलो.
इथे भाई आता म्हणाल्याप्रमाणे जास्तीत जास्त माझ्या मुलींनी क्रमांक पटकवलेला आहे आणि मै-, थोडे मुलं मागे आहेत असं मला वाटत नाही, पण काय असतं, मुली स्वाभाविकच समंजस आणि जास्त अभ्यासू असतात असं मला वाटतं, हो की नाही? असं नाहीये, मुलंही तेवढीच प्रामाणिक आणि अभ्यासू असतात, पण काय असतं त्यांचं मन दुसरीकडे, म्हणजे आता क्रिकेट आणि अनेक सगळे वेगवेगळे खेळ आले आहेत त्याच्यामुळे असं काही नाही की शिक्षणातच आपण पुढे असलं पाहिजे, खेळामध्ये सुद्धा मुलांनी मुलींनी पुढे असायला हवं असं माझी प्रामाणिक इच्छा आहे.